कर्जत तालुक्यातील नेरळ, कर्जत आणि माथेरान पोलीस ठाण्याच्या हद्दीत ट्रान्सफॉर्मर फोडून तांब्याचे कॉईल चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश नेरळ पोलिसांनी केला असून धडाकेबाज कारवाई चौघा चोरांना गजाआड करण्यात पोलिसांना यश आले आहे. या कारवाईत तब्बल एक लाख रुपयांचे तीनशे दहा किलो वजनाचे तांब्याचे कॉईल हस्तगत करण्यात आले आहे. सहा सप्टेंबर रोजी नेरळ पूर्व परिसरातील कळंब राज्यमार्गावर डिस्कवर रिसॉर्ट समोरील उल्हास नदीकाठी कोल्हारे ग्रामपंचायत पाणी योजनेसाठी बसवलेल्या ट्रान्सफॉर्मर रात्रीच्या अंधारात अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यातील तांब्याचे कॉईल आणि ऑइल चोरून नेले होते. या गुन्ह्याची तक्रार मिळाल्यानंतर नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाची नेमणूक करण्यात आली. तपास पथकाने मिळालेल्या सुगाव्यानुसार कारवाई करत कर्जत तालुक्यातील खोंडेचीवाडी येथून तीन आणि ठाणे जिल्ह्यातील पाटगाव येथून एक अशा चोरट्यांना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेले आरोपी चंदनबाबू ठोंबरे, सुनील अनंता हिंदोळा, नितीन पांडुरंग हिंदोळा खोंडेचीवाडी आणि विष्णू भालचंद्र कडाली शेलदरवाडी यांना ताब्यात घेतले. सुरुवातीला काही गावकऱ्यांनी या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत पोलिसांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलीस अधिकारी ढवळे यांनी गावकऱ्यांना समजावून सांगितले की वेळीच कारवाई झाली नाही तर अशा टोळ्या पुढे आणखी मोठे गुन्हे घडवू शकतात. दरम्यान चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार या टोळीने केवळ नेरळच नाही तर कर्जत आणि माथेरान हद्दीतही ट्रान्सफॉर्मर फोडून तांब्याचे कॉईल चोरी केली होती. त्यामुळे तालुक्यात रात्रीच्या सुमारास धुडगूस घालणाऱ्या या टोळीला अखेर पोलिसांनी गजाआड करून मोठा धक्का दिला आहे. ही संपूर्ण कारवाई रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर आरोपी तरुणांना न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.